नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघत आहे लसूणी खमंग तिखट असे शेव, एकदम चटपटीत याची चव लागते. तर इथे एक सिक्रेट टिप वापरून मी हे लसूणचे शेव बनवले आहे. यामध्ये शेव बनवताना मी आगळी वेगळी ट्रिक वापरली आहे. तर ती ट्रिक कोणती आहे तुम्हाला यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, तर तुम्हाला माहीत पडेल. आपण जेव्हा शेव तेलामध्ये तळायला घेऊ तेव्हा हातालासुद्धा तेलाची वाफ लागणार नाही, अशी एक आगळी वेगळी ट्रिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. पण तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचा, अजिबात कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला ती आगळी वेगळी ट्रिक माहीत पडेल. तर दिवाळी फराळाची मी संपूर्ण एक प्लेलिस्ट बनवली आहे, तर तुम्हाला तिथून दिवाळी फराळाचे संपूर्ण पदार्थ बघायला मिळतील. तुम्ही जाऊन नक्की तिथं बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच खमंग व्यंजनासाठी पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त असे चटपटीत कुरकुरीत अगदी महिनाभर टिकतील आगळ्या वेगळ्या ट्रिकने लसुणी शेव बनवायला सुरुवात करूया. लसुणी तिखट शेव बनवण्यासाठी कोणते साहित्य लागते एकदा बघून घेऊया. इथं 1 चमचा लाल तिखट आहे, चवीनुसार मीठ आहे, किंचित हळद घेतली, 1 चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे. लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि इथं 1 कांडी लसूण वापरला आहे. हा लसूण छान एकदम बारीक करून घेतला. सगळ्यात अगोदर इथं 2 वाट्या बेसन पीठ या वाटीने मोजून घेतलं आहे. हे घरचंच बेसन पीठ आहे. तर यामध्ये आपल्याला मिरची पावडर घालून घ्यायची, लाल तिखट, मीठ चवीनुसार. मी जास्त तिखट बनवत नाही, मीडियम स्पायसी बनवते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त तिखट बनवू शकता. आता सगळ्यात अगोदर काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला हा लसूण घालायचा आणि यामध्येच मी घालत आहे ओवा आणि जिरे, हे सुद्धा घालायचं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथं मी हे मिश्रण छान मिक्सरला फिरून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी पेस्ट करून घेतली आहे. आता आपल्याला चाळणी घ्यायची आणि या चाळणीमध्ये गाळून काढायचं आहे, जेणेकरून काय होईल, आपण जो साचा वापरू त्यामध्ये ही शेव करताना अडकतील नाही, एकदम सहज निघतील. तर हे पाणी यामध्ये छान गाळून घ्यायचं. तर इथं आपण हे लसूण शेव बनवत आहे, तर लसणाचा फ्लेवर छान यामध्ये उतरतो. तर लसूण खूप साऱ्या प्रमाणात वापरायचा. इथं मी सगळं पाणी गाळून घेते चाळणीमधून. आता इथे मी चाळणीमधून छान ही पेस्ट गाळून घेतली आहे. संपूर्ण मिश्रण असे चमच्याने दाबून दाबून पाणी काढलं आहे, छान नितळून घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं, तर यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते.
आणि आपल्याला ही आता कणिक छान मिसळून घ्यायची आहे. इथं पाणी जास्त प्रमाणात असं लागत नाही. लसूणचंच खूप सारं पाणी घातलं आहे, त्यामुळे यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज नाही. यामध्ये मी सोड्याचा वापर अजिबात करत नाही, तरीही शेव कुरकुरीत राहतात. आणि एक वेगळी ट्रिकसुद्धा सांगते. बघा, असं मिश्रण आपल्याला करून घ्यायचं, छान असं हे मळून घ्यायचं हाताने. तर लगेच शेव करायला घेऊ, पण एका नवीन पद्धतीने सांगते. आता सगळ्यात आधी इथं मी एक साचा घेतला आहे बघू, आणि याला छान व्यवस्थित तेल लावून घेतलं. यामध्ये अशी चाळणीसुद्धा लावली आहे. मस्त असं तेलानं छान ग्रीस केलं आणि यालासुद्धा तेल लावून घेतलं आणि हातालासुद्धा तेल लावून घेतलं आहे. आता चमच्याने हे मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. मी एकाच वेळेस सगळं मिश्रण यामध्ये घालून घेते. आता तुम्हाला एक मी नवीन पद्धत दाखवते. शेव जेव्हा तेलामध्ये सोडतात, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असते, ते शेव तळायला घेतात तर हात भाजतो, हाताला चटका लागतो. तसं होऊ नये म्हणून मी एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगते. तर इथं मी चाळणी घेतली. बघा तुम्ही, याला छिद्र छिद्र आहे छान, आणि याला मी तेलाने छान व्यवस्थित असं ग्रीस करून घेतलं हाताने. या साच्याने आपल्याला छान असे शेव काढून घ्यायचे अगोदर यामध्ये. आणि इथं तुम्ही बघू शकता छान मी असं या चाळणीवर शेव काढून घेतली आहे. आता आपल्याला तळायला घ्यायचे. तर मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता सगळ्यात अगोदर इथं गॅसवर तेल गरम करण्याला मी ठेवलं होतं. आता यामध्ये मी एक कण घालून बघते शेवेचा, आणि बघा छान व्यवस्थित हा शेव असा तळला जात आहे. तेल छान तापलं आहे. तर यामध्ये आपल्याला शेव घालून घ्यायचे आहे. बघा हे शेव छान असे यामध्ये घालून, आणि तुम्ही बघू शकता यामध्ये मी चाळणीमध्ये शेव यामध्ये घालून घेतले. याला थोडंसं वरून असं प्रेस करायचं, मग छान व्यवस्थित हा शेव तळला जातो. एक बाजू चांगली तळून घेऊया आणि मग नंतर पलटी करून घ्यायचं. लगेच पलटी करून घेऊ नका. एक पद्धत तुम्हाला दाखवली त्याचप्रमाणे आपण सगळे करून घेऊया शेव आणि असेच तळून घेऊया. बघा छान असे शेव आपले तयार झाले आहे. आता एक दुसरी बाजू आपण पलटी करून घेऊया अलगदपणे. बघा आहे ना सोपी आयडिया, खूप सोपी ट्रिक आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशी ट्राय करून बघा. म्हणजे हात भाजण्याची गरज नाही आणि हाताला याची वाफसुद्धा लागणार नाही. छान कुरकुरीत होईपर्यंत हा शेव तळून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आला आहे आणि छान कुरकुरीत झाला आहे. आता याला आपण काढून घेऊया. संपूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. छान असा कुरकुरीत झाला. आता याचप्रमाणे सगळे शेव करून घेऊया आणि असेच तळून घेऊया. आणि आता तुम्ही इथं बघू शकता सगळे शेव तळून तयार आहे आणि बघा किती छान झाले आहे, एकदम असे कुरकुरीत झाले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे छान झाले, सहज तुटतात. यामध्ये आपण तांदळाचं पीठ किंवा मग खायचा सोडा अजिबात टाकला नाही तरीसुद्धा हे छान कुरकुरीत राहतात आणि अगदी सहज महिनाभर टिकतात. असे छान लसूणचे शेव झाले आहे. असे छान तिखट मस्त चवीला भारी लागणारे खमंग असे लसूणी तिखट शेव बनवून इथं आपले तयार आहे. आणि तुम्ही बघू शकता रंगही छान आला आहे आणि मार्केटमध्ये जशी मिळतात अगदी तसेच झाले आहे. तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली लगेच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.